आपला मित्र कोण, शत्रू कोण हे OBC समाजानं ओळखायला हवं असं आवाहन Prakash Ambedkar यांनी केलेलं आहे. नाव न घेता त्यांनी छगन भुजबळांवर टीका केली आहे. सरड्यासारखे रंग बदलणाऱ्यांपासून सावध राहा असा इशाराही त्यांनी OBC समाजाला दिलाय. नांदेडमध्ये OBC मेळाव्यासाठी Prakash Ambedkar हजर आहेत, मात्र छगन भुजबळ या मेळाव्याला येणार नाहीयेत. नांदेडमध्ये OBC मेळावा होतोय, याला छगन भुजबळ हजर नाहीयेत, मात्र Prakash Ambedkar हजर होते आणि याच ठिकाणाहून त्यांनी थेट नाव न घेता छगन भुजबळांवर निशाणा साधलेला आहे. तर Prakash Ambedkar यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते यांनी.
मराठा आरक्षणासाठी एकीकडे जरांगे पाटलांनी लढा उभारल्यानंतर आता त्याचाच विरोध म्हणून OBC मेळावे होत आहेत आणि आता पहिल्यांदाच OBCच्या मेळाव्यात स्वतः वंचित आघाडीचे नेते Prakash Ambedkar उपस्थित राहण्यासाठी नांदेडमध्ये आलेले आहेत. बाळासाहेब, काय नेमकी भूमिका
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आहे? आपण आज OBCच्या मेळाव्यात हजर राहिले.
ते प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की माझं OBCना आग्रह राहणार आहे की तुमचा मित्र कोण आणि तुमचा शत्रू कोण हा तुम्ही ओळखायला शिकला पाहिजे. तो कुठल्या तरी एखाद्या OBC जातीचा आहे म्हणून तो असारा आपला नेता असा अजिबात समजू नका. सरड्यासारखा कलर बदलत विरोधकातले आता असणारा पाठिंबा देणारे दिसलेत. मी म्हणेन यांच्यापासून सावध राहा. यांचा हेतू काही आहे तो पहिल्यांदा बघा.
छगन भुजबळांना कुठेतरी भाजपा पुरस्कृत हे आंदोलन आहे.
मी व्यक्तिगत कोणावरही बोलत नाही, टीका करत नाही. लोकांनीच तो निर्णय घेतला पाहिजे आणि केला पाहिजे.
सतीश मोहिते, zee 24 taas, Narsi, Nanded.